आणि आरक्षणाच्या बाबतीत आज मराठा समाज तर आहेच, आरक्षण महत्त्वाचंच आहे. आरक्षणाचा नक्कीच या निवडणुकीमध्ये परिणाम होणार आहे. पण महागाई आहे आणि कुठल्या आता शासनाकडून जी काही मदत भेटायची आहे, की पीक विमा असेल किंवा अतिपावसाचं अनुदान असेल, ते कुठल्याही शासकीय यंत्रणा शेतकऱ्याविषयी एक दुजाभाव करते असं आम्हाला वाटतं. म्हणून ह्या सरकारविषयी शेतकऱ्याच्या मनामध्ये द्वेष आहे आणि त्याचा परिणाम मतदानातून नक्कीच दिसतो.
अं, आपल्या गावचा विकास किती किती झालेला आहे आणि खासदार साहेब कधी आले आले होते गावाला?
आणि खासदार आतापर्यंत कसला आहे ते बघा नाही आणि एक रुपयाचा निधी सुद्धा या जानवळा तिने दिलेला नाही.
हम्म. हम्म.
पंधरा लाख लोकांच्या खात्यावर आलेले नाहीत.
हम्म.
लोक बेरोजगार आहेत. शेतीला विमा मिळालेला नाही. लोकांचे बेकार हाल आहेत. पाणी प्यायला नाही शेतकऱ्याला किंवा गावात सुद्धा पाणी नाही. मग काय विचार करायचा ह्या सरकारचा? कुठं पाण्यात जाऊन अं, डोंग केल्यानं जमतंय का? हा,
विका
पाण्यात जायचा, विकास कुठला तर दाखवायचा. ते सोडून सगळं रेल्वे बंद केली आमची इथली जानवळची या मोदीने.
हम्म.
स्टेशन मधली रेल्वे बंद केली, चालू रेल्वे बंद केली आहे ना. मग ह्याला काय म्हणून निवडून द्यायचं? हे दानवे कुठं आहे?
हम्म.
हेच आहे की इथला.
हम्म.
हं? का म्हणून देव त्यांना निवडून? काय म्हणून मतदान करावं त्या लोकांना? हं? हा की त्यांचे गरीबाला नाही धान्य नाही, पीक विमा नाही, हं? कुठलंच काही नाही त्यांचं.
सर्वांना जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या सेगमेंटमध्ये, अ, या कार्यक्रमामध्ये आज आपण आहोत चाकूर तालुक्यातील जानवळ या गावामध्ये. या गावची लोकसंख्या जवळपास दहा हजारच्या आसपास आहे आणि बारा हजारच्या आसपास आहे आणि या गावात तीस टक्के समाज हा मराठा समाज आहे. येथील मराठ्यांना काय वाटते, नेमकं काय सांगते ते आपण जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, काय सांगाल आपण, अ, काय परिस्थिती आहे सध्याची?
परिस्थिती अशी आहे साहेब की आरक्षण न मिळाल्यामुळं लो जे मुलं आहेत सुशिक्षित बेकार राहिले, शिक्षण नाही त्यांचं, वंचित राहिले आणि या भाजप सरकारपासून आम्हाला कुठलाही फायदा झाला नाही या पाच वर्षात.
हम्म. आता काय तुमचं स्टँड काय असेल यापुढे?
आता पुढचं जे सांगतील सगळे मराठा समाज ज्या पद्धतीने जातील त्या पद्धतीने आम्ही सर्वजण जाणार आहोत.
तर काय आहे की एक तरुण युवक म्हणून आपल्याला काय वाटतं?
सरकारनं वारंवार आपल्याला हे केले, भुलथापाला भुलथापा केलेला.
हम्म.
जरांगे पाटील जे सांगतील त्याच्या प- प्रमाणे आम्ही चालणार आहोत सर्व.
म्हणजे कसं काय सांगितलं पाटलांना?
पाटलांचा जे आदेश येईल त्याप्रमाणे नियोजन राहील.
या या लोकसभेमध्ये आपलं काय मत असेल?
या लोकसभेमध्ये जे अं, आंतरवालीमध्ये जे लाठीचार्ज झाला त्यांना त्या सरकारला पाडायचं आहे.
हम्म.
अ, एक स- युवक म्हणून आपण आरक्षण असलं तर काय फायदा झाला असता आणि काय काय?
आरक्षण असतं तर नोकरीला लागले असते. आणि इथून पुढं आम्ही जरांगे पाटील जी सांगतील तीच पूर्व दिशा असेल.
एक शेतकरी म्हणून आपल्याला काय वाटतं, काय सांगाल, कशाला भाव आहे सध्या?
एक शेतकरी म्हणून प्रामाणिक भूमिका मांडत असताना गेल्या दहा वर्षापासून शेतमालाला भाव नाही आणि शेतीविषयी लागणारे जे बी साहित्य, खाट, औषध, बी बियाणे ह्याच्या भरमसाठ वाढलेल्या किमती आहे. कुठल्याही गोष्टीची किमतीची आणि आमच्या विक्रीच्या मालाची किंमत जर तुलना केली तर शेतकरी कोणताही जगू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि या सरकारचं शेतकऱ्याविषयी चुकीचं धोरण आहे असं आमचं मत आहे. आणि आरक्षणाच्या बाबतीत आज मराठा समाज तर आहेच, आरक्षण महत्त्वाचंच आहे, आरक्षणाचा नक्कीच या निवडणुकीमध्ये परिणाम होणार आहे. पण महागाई आहे आणि कुठल्या आता शासनाकडून जी काही मदत भेटायची आहे की पीक विमा असेल किंवा अतिपावसाचं अनुदान असेल, ते कुठल्याही शासकीय यंत्रणा शेतकऱ्याविषयी दुजाभाव करतात असं आम्हाला वाटतं. म्हणून ह्या सरकारविषयी शेतकऱ्याच्या मनामध्ये द्वेष आहे आणि त्याचा परिणाम मतदानातून नक्कीच दिसतो.
अ, आपल्या गावचा विकास किती किती झालेला आहे आणि खासदार साहेब कधी आले आले होते गावाला?
आणि आम्ही खासदार आतापर्यंत कसला आहे ते बघा नाही आणि एक रुपयाचा निधी सुद्धा या जानवळा तिने दिलेला नाही.
हम्म. हम्म.
पंधरा लाख लोकांच्या खात्यावर आलेले नाहीत, लोक बेरोजगार आहेत, शेतीला विमा मिळालेला नाही, लोकांचे बेकार हाल आहेत, पाणी प्यायला नाही शेतकऱ्याला किंवा गावात सुद्धा पाणी नाही.
हम्म.
मग काय विचार करायचा ह्या सरकारचा? कुठं पाण्यात जाऊन डोंग केल्यानं जमतंय का? हा,
विकास
पाण्यात जायचा विकास कुठला तर दाखवायचा, ते सोडून सगळं रेल्वे बंद केली आमची इथली जानवळची या मोदीने.
हम्म.
स्टेशनला उभा राहून.
स्टेशन मधली रेल्वे बंद केली, चालू रेल्वे बंद केली आहे ना. मग ह्याला काय म्हणून निवडून द्यायचं? हे दानवे कुठं आहे?
हम्म.
हेच आहे की इथला.
हम्म.
हं? का म्हणून देव त्यांना निवडून? काय म्हणून मतदान करावं त्या लोकांना? हं? हा की त्यांचे गरीबाला नाही धान्य नाही, पीक विमा नाही, हं? कुठलंच काही नाही त्यांचं.
तर बीजेपी सरकारला दिलं असतं, पण आरक्षण न दिल्यामुळं त्यांच्या विरोध विरोधच आहे बीजेपी.
हम्म. अ, नक्कीच आणखी काही अ, तरुण आहेत आपल्याकडे.
एक मिनिट, विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या काळातच आमदार बाबासाहेब पाटलाच्या माध्यमातून काही विकास झाला आहे. तेलंगणाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर कारेपूर, जानवळ आणि वडवळ ह्या तीन गावाला लागून कमीत कमी शंभर गावं आहेत. तिरुपतीला किंवा कुठल्याही जर गावाला जायचं झालं तर रेल्वे सगळ्यात स्वस्ताचं माध्यम आहे. पण इथल्या कोविडच्या काळामध्ये जे काही गाड्याचा थांबा बंद झाला ते थांबे हे पूर्ववत चालू करू शकले नाही, म्हणून ह्या पन्नास साठ गावामधील जनतेचा ह्या सध्याच्या खासदारावर नक्कीच दोष आहे.
किनगाव कारेपूर किनगाव कारेपूर हे लोक जे आहेत ना इकडं गांजूर, शिवणखेड, शिवणी, हे जगळपूरचे लोक इथून जाणवळून जात होते, ते लोक जायचे बंद झाले.
हम्म.
या गावचा विकास बी कुठला आहे? हे गाव ती लोक जर इथं आले असते दोन रुपयाचा धंदा झाला असता इथल्या लोकांना.
हम्म.
काय आहे इथं? काय बी नाही,
म्हणजे रेल्वे स्थानक असून पण आपल्याला काही उपयोग नाही.
काहीच उपयोग नाही इथं. काय उपयोग आहे मला सांगा?
हम्म.
नाही, आज आम्हाला गाडी जरा असेल तर लातूरला जावं लागेल ना.
टायमावर एक बी गाडी नाही, स्टॉप होता, लातूरला जावं लागतंय आम्हाला.
हम्म.
इथं थांबा असताना सुद्धा.
आपल्या मनात काय नाही, जरांगे साहेब सांगतील ते.
अं, नक्कीच अं, सध्याचे खासदार जे आहेत त्यावरती अं, युवकांचा किंवा नागरिकांचा प्रचंड रोष दिसून येत आहे. पुढल्या भागात, पुढल्या गावामध्ये लवकरच भेटू.
कवा बी बोलवा, कवा बोलवा महाराज, कधी बोलवा, कधी कधी बोलवा.
सचिन सोळंके, news play, Latur.